मंडळी, बरीचशी कलाकार मंडळी राजकीय भाषा बोलल्यामुळे चांगलेच अडचणीत येतात. अशातच प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर हे सुद्धा चांगलेच अडचणीत आले आहेत. तर काय आहे नेमकं प्रकरण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांनी सोमवारी म्हणजे 26 फेब्रुवारी रोजी शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना त्यांनी महाराष्ट्रातील सध्या परिस्थितीवर भाष्य केलं. तर साईबाबा आणि देवी देवतांनीच मोदींची नेमणूक केली असं ते म्हणाले. यावर आता महाराष्ट्राच्या हास्यजत्राचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी पोस्ट शेअर करत त्यांना चांगलंच खडसावलं आहे. तर महाराष्ट्राच्या हास्यजत्राचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी पुढील महाराष्ट्र भूषण तुझं नमो गायक सुरेश वाडकर एक अंदाज अशी फेसबुक पोस्ट शेअर करत वाडकरांच्या त्या वक्तव्यावर टोला लगावला आहे. यावर आता नेटकऱ्यांनीसुद्धा विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेतल्यावर माध्यमाशी संवाद साधताना सुरेश वाडकर म्हणाले होते की, मी गाणं वाजवणारा माणूस आहे, मला राजकारणातलं काही कळत नाही, पण साईबाबांनीच मोदींना बसवलं आहे, ते सर्व काही चांगलं करणार. मला वाटतं देवी देवतांनीच पंतप्रधान म्हणून त्यांची नेमणूक केली असावी. यावर मात्र सचिन गोस्वामी यांनी तुझं नमो गायक असं स्पष्ट शब्दात लिहत पुढचा महाराष्ट्र भूषण हा सुरेश वाडकर यांनाच मिळणार असा अंदाज वर्तवला आहे. दरम्यान सुरेश वाडकरांना नुकताच 75व्या राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारताना सुरेश वाडकर खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. तर सचिन गोस्वामी यांनी सुरेश वाडकरांना लगावलेला टोला तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.